गुड इव्हिनिंग विद्यार्थ्यां विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पुनश्च एकदा तुमचं स्वागत करतोय आणि एक माहिती चांगली तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतोय. तर ज्याला हात नाहीये आणि आपल्या पायाच्या मदतीने हातांशिवाय अचूक निशाणा साधत जागतिक तिरंदाजी स्पर्धेत एक सुवर्ण वेध घेणारी sheetal devi आपल्यासाठी आता ही आपल्या बहिणीसारखी आहे, आपल्याला एक प्रेरणा देते. जे विद्यार्थी तक्रार करताय ना, माझ्या आयुष्यात ह्या अडचणी आहे, माझ्या सुविधांची कमी आहे, पैसे कमी आहे, माझ्या घरात आर्थिक परिस्थिती अशी आहे, तर मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, आपल्या हात नसताना आपल्या पायाच्या मदतीने प्रॉपर अचूक निशाणा साधत, ते पण ऐरगैर नाही, एकदम गहिर असं सुवर्णवेधाचा ज्यांनी वेळ साध साधलेला आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर निश्चित स्वरूपात ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय विद्यार्थ्यांनो. तर बघा, तर sheetal devi हे नाव तुम्हाला ऐतिहासिक कामगिरीसह आपण याच्या आद अगोदर भालाफेकमध्ये कोणाचं नाव घेतलं होतं ते तुम्ही मला सांगायचं आहे. भालाफेकमध्ये कोणाचं नाव आहे सांगा बरं. भालाफेकमध्ये कोणाचं नाव आहे राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवरती, ज्याने आपल्या सिल्वर मेडल प्राप्त करून दिलं होतं विद्यार्थ्यांनो? प्रत्येकाने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे भालाफेकमध्ये? खेळाडूचं नाव काय द्या? राष्ट्रीय भालाफेक दिवस कधी आहे? राष्ट्रीय भालाफेक दिवस कधी आहे? पटकन सांगायचंय प्रत्येकाने. सांगा पटकन. तुमची सगळी उजळणी आपण परीक्षेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने करून घेत आहोत. चला पटकन. भालाफेक त्या ज्याने आपलं पहिलं आधीच्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल प्राप्त करून दिलं आणि दोन हजार चोवीसच्या आणि दोन हजार चोवीसच्या याच्यात जर बघितलं, सात ऑगस्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सात ऑगस्ट का प्राप्त करून देतात? याच्या अगोदरचं जे काही ऑलिम्पिक होतं चार वर्षापूर्वी, हा नीरज चोप्राने, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, नीरज चोप्राने मागच्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल प्राप्त करून दिलं होतं आणि त्याच्या या उत्साहापूर्ती निमित्त किंवा राष्ट्रीय पातळीवरती भालाफेकाचं महत्व वाढावं या दृष्टीने नीरज चोप्राचं जे काही कार कारकीर्द आहे ती उजळून निघावी किंवा त्याचं महत्व वाढावं, राष्ट्रीय भालाफेक दिवस हा सात ऑगस्टला साजरा केला जातो. आता नीट लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगतो, sheetal devi अठरा वर्षाची, हात नाहीये मात्र पायाने तिने निशाणा साधत जागतिक तिरंदाजी स्पर्धेत हा जो काही सुवर्णवेध गोल्ड मेडल प्राप्त केलेला विद्यार्थ्यांनो, मात्र आणि मात्र फक्त अठरा वर्षाची ही पॅरा तिरंदाज आहे. वर्ल्ड पॅरा आर्चरी चॅम्पियनशिपमध्ये भारताचं नाव मोठ्या पातळीवरती घेऊन जाणारी ही ही जी काही आहे तर ती नीट लक्षात घ्या. लक्षात येत आहे का? स्थळ कुठं झालंय? दक्षिण कोरिया, वांगजू दक्षिण कोरिया. सर्वांनी नीट लक्षात ठेवा, वांगजू दक्षिण कोरिया. बाकीचे पोर्टल, बाकीचे प्रश्न मी तुमचे चांगले लर्न करून देणार आहेत. छोटी छोटी माहिती तुमच्यासोबत शेअर करत आनंद घेऊया, त्या माहितीचा विश्लेषण घेऊया आणि चांगली माहिती डोळ्यात साठवून घेऊया. अंतिम सामना कोणाच्या विरोधात झाला होता? ओझनूर क्यूर गिरदी, तुर्कीची. sheetal devi ने एकशे शेहेचाळीस गुण प्राप्त केलेले आहे. तीन गुणांचा फरक आहे. अचूक वेध याला म्हणतात विद्यार्थ्यांनो, अचूक वेध, अचूक वेध साधन, नीट लक्षात घ्या, कळतंय का? अचूक वेध साधत तिने जागतिक क्रमवारीत क्रमांक पहिला आणि तीन वेळा ओझनूर क्यूर गिरदीला तिने चितमाट केलेला आहे. ती पाय आणि हनुवटीच्या साहाय्याने धनुष्य चालवते. पाय आणि धनुष्य याच्या मदतीने धनुष्य चालवते. नीट लक्षात घ्या, आर्चरी खूप महत्वाचा आणि एक चांगला मेसेज आहे. आणि पुढे जर बघितलं, ऐतिहासिक कामगिरी जर बघितलं, जागतिक पॅरा ऑलिम्पिकमध्ये तिने आपले स्थान तर केलेलं आहे, पण आतापर्यंत तर तिने बघितलं महिला कंपाऊंड ओपन वैयक्तिक प्रकारात विजय प्राप्त केलेला आहे. आता नसतानाही सुवर्णपदक प्राप्त करणारी भारताची पहिली पॅरा ऑलिम्पिक तिरंदाज ठरलेली आहे. पॅरा ऑलिम्पिक नाही, पहिली पॅरा तिरंदाज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती हे नाव कमवणारी, नीट लक्षात ठेवा sheetal devi. कधी कधी खेळाचा प्रकार, खेळाडू आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये त्यांनी हे प्राप्त केलेलं आहे ते तुम्हाला नीट लक्षात आलं पाहिजे. आलं लक्षात? आणि हे माहिती घेता घेता काही महत्वाचे पोर्टल आपल्याला मगाशी डिस्कस करायचे राहिलेले आहे. तर मला सांगा, भास्कर हे पोर्टल कशाच्या याच्यासाठी लॉन्च करण्यात आलेलं आहे? मी पोर्टलचे नाव तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. She box portal, she box portal. चला बरं पटकन प्रॉपर पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं विद्यार्थ्यांनो, व्यवस्थितपणे एक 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 टॅकल करूया. कळालं का?
सुवर्ण पदक कोणतं आहे, कशा प्रकारात आहे, नीट लक्षात घ्या. आणि हे कोणी लॉन्च केलेलं आहे? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून वाणिज्य व उद्योग मंत्रालय, बरोबर. आणि शी बॉक्सचा जर विषय केला, महिला महिलांविरुद्ध होणाऱ्या, नीट लक्षात घ्या, नोट डाऊन करून घ्या, आपण माहिती पुटअप तर करतोच आहे. महिलांविरुद्ध होणाऱ्या छळाला तक्रारीचं रूप देण्यासाठी लैंगिक छळाच्या विरुद्ध, लक्षात घ्या, लैंगिक छळाच्या विरुद्ध तक्रार देण्याच्या दृष्टीने ही गोष्ट येते. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कळतंय का? जेणेकरून तुम्हाला प्रॉपर लक्षात राहील, व्यवस्थितपणे एक एक गोष्टी क्लिअर करता येतील. समजतंय? चलो, झालं इथपर्यंत क्लिअर? तर एकूण पदकं तिने बघितले तर एक सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक तिने जिंकलेलं आहे. आणि अशीच माहिती विद्यार्थ्यांनो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नीट माहिती असायला पाहिजे, परिपूर्ण माहिती असायला पाहिजे, त्यासाठी ही माहिती घेतोय. चला उत्तर द्या. बी सी सी आयचे सॉरी आंतरराष्ट्रीय क्रिकेट जय शाह हे नाव तुमचं येतंय, मात्र या ठिकाणी आणखीन एक नीट लक्षात घ्या, तुम्हाला नेहमी मी माहिती पूर्ण क्लिअर करण्याच्या दृष्टीने जुलै असेल, ऑगस्ट असेल किंवा त्याच्या पुढचीही माहिती असेल ती परिपूर्ण कर कव्हर करण्याचा पद्धतीने हे तुम्हाला नीट सांगत असतो. बी सी आयची नवीन समिती, अध्यक्ष आहे मिथुन मनहास, परत लिहून देतो तुम्हाला, अध्यक्ष आहे तुमचे मिथुन मनहास, उपाध्यक्ष आहे राजीव शुक्ला, त्यानंतर तुमचा सचिव आहे देवजीत सेकिया आणि खजिनदार आहे रघुनाथ भट. भारतातील एक नामांकित जिच्याकडे दहा हजार कोटीचा असेट्स स्थिर स्वरूपात आहे, अस्थायी स्वरूपात भरपूर सारं आहे, इकडून इनडायरेक्ट स्वरूपामध्ये भरपूर सारा पैसा तिच्या हातात येत असतो. आता नीट लक्षात घ्या, रविवारी मंडळाच्या उमेदवारी अर्ज दाखल करणे, एकमेव अर्ज आलेला होता मिथुन मनहास. मनहास यांनी दुपारी बी सी सी आयच्या मुख्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. त्यानंतर फिरकीपटू रघुनाथ भट खजिनदार म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता आहे. सेहेचाळीस वर्षाचे मनहास क्रिकेट प्रशासनाशी मूळचे आहे आणि जम्मू काश्मीर क्रिकेट संघ देखरेख केलेले. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये दिल्लीहून जम्मू काश्मीरला स्थलांतरित झाले. पुढे निवृत्ती घेतली आणि इंडियन प्रीमियर लीगमधील रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू, पंजाब किंग्स आणि गुजरात प्रशिक्षक पदाची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. बांगलादेशच्या अंडर नाईन्टीनच्या फलंदाजी सल्लागार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि देशांतर्गत क्रिकेट याच्यासाठी एकशे सत्तावन्न प्रथम श्रेणी क्रिकेट खेळलेले आहे. त्यानंतर तुमच्या भारताच्या देशांतर्गत रणजी सामने जे होतात तर ते एक यशस्वी फलंदाजांपैकी त्यांचं एक नाव आहे. म्हणजे क्रिकेटचं ॲडमिनिस्ट्रेशन, क्रिकेटमध्ये ज्यांनी नामांकित काम केलेलं आहे असे हे नावं तुमच्यासमोर येत आहे. काही राजकारणी असतात, काही महत्त्वाचं असतात. पुढचे पाच प्रश्न आपण अटेम्प्ट करूया आणि त्यानंतर थांबूया. तुम्हाला जर एखादी परीक्षेची तयारी करायची असेल, कुठं अडचण येत असेल तर तुम्ही माझ्याशी जोडलेले राहू शकतात, चांगल्या प्रकारे तयारी करू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे आणि व्यवस्थितपणे तुम्हाला तयारीला एक नवी दिशा देता येईल. बघा, चला, आदिल सुमारीवाला, सुधा सिंग, प्रियंका भानोत आणि ललित भानोत. उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. आपण sheetal devi यांच्या पराक्रमाबद्दल आणि बाकीच्या घटकांबद्दल माहिती बघतोच आहे, व्यवस्थितपणे माहिती क्लिअर करतोच आहे, पण ही माहिती तुम्हाला शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जाण्यासाठी मला सहकार्य करा. चांगल्या मिशन सिलेक्शनमध्ये सहभागी होण्यासाठी या नंबरशी कनेक्ट व्हा. आलं लक्षात? चला बरं, पटापट पटापट. काय म्हटलेलं आहे? ॲथलेटिक्स महासंघाचे सध्याचे अध्यक्ष आहे तुमचे आदिल सुमारीवाला. आलं लक्षात? चला पुढे बघूया. बहादूर सिंग सागू हे नाव कशाशी संबंधित आहे? तर हे नाव आहे तुमचं गोळाफेक या घटकाशी संबंधित आहे. चांगली माहिती one out one by one one करा, समजून घ्या. पुढे याचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असायला पाहिजे. सर्च करा I A T I A T A code काय आहे. I in case of airport I A T A code आणि त्याचं महत्व. चला पटापट पटापट जॉईन व्हा विद्यार्थ्यांनो. I A T A code identifier international air transport असोसिएशन यांच्याकडून हा कोड दिला जातो, जेणे संलग्नता आणि काही गोष्टींशी कनेक्ट करता येतं. आलं लक्षात? तर हा अमरावती एअरपोर्ट आहे विद्यार्थ्यांनो. छोटे छोटे डोमेस्टिक एअरपोर्ट आता कनेक्ट होत आहे, जेणेकरून ज्या तुमच्या कनेक्टिव्हिटी आहे त्या वाढाव्या. उडान स्कीम असेल, बाकीचे घटक असतील, तर हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. पुढे महाराष्ट्र सरकारने रा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर देव देवस्थानला कोणत्या तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला आहे? सुविधा, तिथला भाग हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. चला बरं, अ वर्ग, क वर्ग, ड वर्ग याचं उत्तर माहीत असायला पाहिजे. चला बघूया याचं उत्तर किती जण देत आहे आता. महाराष्ट्र राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यातील तर अ वर्गाचा दर्जा दिलेला आहे. अ वर्गाचा दर्जा दिला तर महाराष्ट्र सरकारकडून पोलीस डिपार्टमेंटची किंवा बाकीची जर आपण भाग बघितलं विद्यार्थ्यांनो, जुलै जुलैमध्ये हा दर्जा देण्यात आलेला आहे, कारण की याच्या आधी त्याला ब वर्गाचा होता. सिक्युरिटी असतील, तिथे उत्सव असतील, जेणेकरून तिथं वेगवेगळ्या सुविधा आहे त्या परमोच्च लेवलच्या दिल्या जातात. बरोबर. नाशिकमध्ये कुंभमेळा दोन हजार सत्तावीस साली होणार आहे. कुंभमेळा, अर्ध कुंभमेळा, मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडून माहिती असायला पाहिजे. कुंभमेळा म्हणजे काय, अर्ध कुंभमेळा म्हणजे काय आणि महाकुंभमेळा म्हणजे काय, याच्या संदर्भात आणखीन आपल्याला माहिती सखोलपणे बघायची विद्यार्थ्यांनो. याच्या संदर्भात जर माहिती हवं असेल, नोट्स लागत असतील, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकाशी तुम्ही जोडले जाऊ शकतात आणि योग्य स्वरूपातील माहिती शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत घेण्यासाठी माहिती घ्या, अपडेट करा, एक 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 डिटेलिंग माहिती घेत चला. आलं लक्षात? छोटे छोटे माहिती, बरेचसे प्रश्न मी तुमच्यासोबत आणत असतो. जे बघा कलरफुल का केलेले, कंबाईनच्या दृष्टीने तुम्हाला महत्वाचे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? शेवटच्या एका मिनिटात आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट करायचे. बघा, पण स्थानिक स्वराज्य संस्था म्हटलं तर जकात कर. आता जकात कर काय केलेला आहे, रद्द करण्यात आलाय. याच्या अगोदर वॅट होता, लोकल बॉडी टॅक्स होता, ते नीट लक्षात घ्या. आणि राज्य सरकारचा, याचं उत्तर जो विद्यार्थी देईल त्याचं स्टुडंट ऑफ the session असा ऑनर करण्यात येईल. चला त्याचं उत्तर द्या. राज्य सरकारला मिळणाऱ्या महसुली कर उत्पन्नामध्ये कशाचा समावेश होत नाही? प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. चला बरं पटकन, एक एक माहिती, एक एक घटक तरी परिपूर्ण तयारी करायची असेल तर जोडलं जायचं आहे. त्याचं उत्तर नीट लक्षात घ्या. व्याजाच्या जमा रकमा ही, जसं sheetal deviचा आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, एक एक भाग क्लिअर करत आहोत, समजून घेत आहोत, तर ती परिपूर्ण माहिती घ्यायची आहे, जोडलेलं राहायचं आहे. अशीच प्रेरणा आपल्या जीवनात आणूया, योग्य माहिती घेऊया. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.